नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
घरातूनच समाजकारण व राजकारणाचे धडे गिरवलेल्या मानसी कल्लाप्पा भोगन यांनी माणगाव जिल्हा परिषद गटातून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे मतदारसंघात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत व जल्लोष साजरा करून आनंद साजरा व्यक्त केलाय. मानसी भोगन या राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा लाभलेल्या कुटुंबातून आल्यात. त्यांचे वडील कल्लाप्पा भोगन हे माजी जिल्हा परिषद सदस्य असून आई सौ अनिता भोगन या कोवाड गावच्या विद्यमान सरपंच आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच विकास, प्रशासन आणि लोकप्रतिनिधित्वाचे धडे घरातूनच मिळत गेल्यानं मतदारसंघातील जनतेनं आपल्यावर विश्वास टाकला, असं मानसी भोगण यांनी सांगितलं. विजयानंतर प्रतिक्रिया देताना त्या म्हणाल्या, मतदारसंघातील जनतेनं दिलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेत सर्वसमावेशक विकासासाठी कटिबद्ध राहीन. प्रचारादरम्यान त्यांनी प्रत्येक गावात, वाडी वस्त्यावर जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला होता. त्यांच्या सुशिक्षित, संयमी आणि विकासाभिमुख भूमिकेला मतदारांनी भरघोस प्रतिसाद दिला. या निवडणुकीत मिळालेल्या विजयामुळे माणगाव जिल्हा परिषद गटात नव्या नेतृत्वाची नांदी झाली आहे. पुढील काळात विकास कामांना गती मिळेल, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.